ठरलं तर मग या मालिकेच्या 19 जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत. कोर्टात पुढील सुनावणी सुरू असते. एका बाजूला मधुभाऊ तर दुसऱ्या बाजूला महिपत शिर्के. अर्जुन महिपतला विचारत म्हणतो, तुम्ही जनता चाळखाली करण्यासाठी मारहाण केली, धमकावलं त्यांना. तर महिपत नाही म्हणून सांगतो. पण अर्जुन लगेच म्हणतो, एवढंच नाही तर साक्षीच्या मदतीने विलासचा खून देखील केला आहे. तर आत्ता महिपत मोठ्या आवाजात खोटं आहे सगळं असं सांगत असतो. पण अर्जुन त्याला पेनड्राईव्ह दाखवत म्हणतो, माझ्याकडे पुरावा आहेत सगळे. आता साक्षी महिपतचा खेळ संपला असतो. येणारा पुढील भाग हा खूपच जबरदस्त असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.